नमस्कार, माझं नाव श्वेता वायळ-गायकवाड. तुम्हाला तर माहीतच आहे, मी मधुमक्षिका पालन करते अनेक वर्षांपासून. पण याच्याबरोबर तुम्हाला हेही माहीत असेल की आता निसर्गामध्ये मधमाशांची परिस्थिती नक्की काय आहे. आपण पूर्वी जेव्हा शेतामध्ये जायचं तर प्रत्येक झाडावरती आपल्याला एकतरी मधमाशांचं पोळं दिसत होतं, पण आता परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. आपण जंगलात जातो, शेतात जातो, आपल्याला मधमाशा दिसत नाहीयेत. आपली जी येणारी पिढी आहे त्यांना ना भविष्यामध्ये आपल्याला मोबाईलवर मधमाशा दाखवायची वेळ यावी यासाठी मला असं शेतकऱ्यांना आव्हान करावंसं वाटतं की आपण सुद्धा मधमाशी पालनाविषयी जागरूक झालं पाहिजे. आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आपण मधमाशी पालन कशा पद्धतीने करू शकतो, मधमाशी म्हणजे काय हे आपल्याला मोबाईलमध्ये जर दाखवायचं नसेल किंवा जर टीव्हीवर दाखवायचं नसेल आणि प्रत्यक्ष जर शेतामध्ये तुम्हाला दाखवायचं असेल तर आपल्याला मधमाशांचं संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. कारण काळानुरूप मधमाशा ह्या नाश म्हणजे नष्ट होत चाललेल्या आहे. जे काही थोर शास्त्रज्ञ आहेत ते अनेक शास्त्रज्ञांनी देखील सांगितलं आहे, जर मधमाशा नसतील तर 4 वर्षानंतर आपली मानवसृष्टीसुद्धा संपुष्टात येणार आहे. याचं कारण असं आहे की दिवसेंदिवस रासायनिक जी काही आपण कीटकनाशके वापरतोय त्यांचा वापर वाढत चाललेला आहे आणि मधमाशांची संख्या कमी होत चाललेली आहे. आणि त्यांची संख्या जर अशीच हळूहळू कमी झाली तर आपल्याला झाडांवरती, जंगलांमध्ये मधमाशांची पोळी दिसणार नाहीयेत. आणि असं जर झालं तर आपलं अन्न, आपलं जे काही आपले अन्न साखळी आहे ही सुद्धा धोक्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमचं ज्ञान वाढवायचं असेल आणि मधमाशांचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच आमचा मधमाशी पालनाचा जो काही डिजिटल कोर्स आहे तो डिजिटल कोर्स करा, जेणेकरून तुम्ही तुमच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा मधमाशांचं महत्त्व सांगू शकाल. आणि आपण शेती करतो, मला असं वाटतं की आपण शेती करतो त्याच्यामुळे आपल्याला मधमाशांबद्दल माहिती असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर मधमाशीबद्दल माहिती असेल तर तुम्ही तुमच्या येणाऱ्या पिढीला त्याबद्दल सांगू शकता. तुम्हाला जर याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच आमचा मधमाशी पालनाचा डिजिटल कोर्स करायला हरकत नाही.